नांदेड सिटीमधील सर्व रहिवासी बंधू भगिनींनो आणि समोर बसलेल्या भारताच्या उज्ज्वल भविष्यांनो, आज अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, उद्या सबंध महाराष्ट्रामध्ये, सबंध भारतभर, भारताच्या बाहेरही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी होते. आपल्याही सोसायटीमध्ये ही शिवजयंती अतिशय जोमात आणि अतिशय मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी होते. कदाचित हे पहिलं वर्ष असावं या ठिकाणी व्याख्यान आयोजित केलेलं आहे. मी एकदा या सोसायटीच्या आयोजकांसाठी जोरदार टाळ्या वाजवण्याची विनंती या ठिकाणी करतोय की अतिशय चांगला उपक्रम या सर्व सदस्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. असो, कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी, व्याख्यानाला सुरुवात करण्यापूर्वी मी छोटीशी गोष्ट या समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगणार आहे. महाराष्ट्र कणखर देश, दगडांचा देश. महाराष्ट्र, महाराष्ट्र माहिती आहे ना, आपलं राज्य आहे. आता मी मधून अजून तुम्हाला गोष्टी सांगेन, बरोबर ना? उद्या तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, त्यामुळे त्याचे उत्तर व्यवस्थित द्या. आता कसं आहे, हे आमची परीक्षा असते, या सगळ्यांना सांभाळत पाठीमागच्याला सांभाळायचं हे वक्त्याचं फार मोठं कौशल्य आहे. महाराष्ट्र कणखर देश, दगडांचा देश, हातात भगवी पताका घेऊन पंढरीची वारी करणाऱ्या वारकऱ्यांचा महाराष्ट्र, कणखर बाण्याचा महाराष्ट्र, तलवारीच्या खणखणाटाचा महाराष्ट्र, घोड्यांच्या टापांचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र घडवला छत्रपती शिवरायांनी, शिवरायांच्या मावळ्यांनी हा महाराष्ट्र घडवला. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वर महाराजांनी हा महाराष्ट्र घडवला. श्रमकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, आणि याच श्रमकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या जोरावरती आज महाराष्ट्र भारतामध्येच काय जगामध्ये एक आश्वासनीय पाऊल टाकतोय. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये या महाराष्ट्राचा, या देशाचा स्वाभिमान आमचे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आता छोटीशी जय शिवाजी एक छोटीशी गोष्ट सांगतो. असंच एक गाव होतं, हे मारू नका, एक एक गाव होतं आणि त्या गावामध्ये एक तरुण मुलगा महाविद्यालयामध्ये जात असतो. आता आपल्यासारखी एक सोसायटी घ्या लक्षात, एक तरुण मुलगा या ठिकाणी महाविद्यालयामध्ये शिकायला जातोय. बी ए मध्ये शिकणारा तो तरुण असतो. बी ए मध्ये तो शिकणारा तरुण बी ए भाग तीन म्हणजे शेवटच्या वर्षामध्ये तो परीक्षा देणार असतो. आता परीक्षेचं सत्र काही दिवसानंतर चालू होईल. त्याच प्रकारे परीक्षा दोन चार दिवसावर पंधरा दिवसावर आल्यानंतर तो तरुण जागा होतो. जसे की आपण सर्वजण आता आपण पालक आहोत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली पोरं परीक्षा उद्या म्हटलं का आज जागे होतात अभ्यास करण्यासाठी. तशीच अवस्था त्या महाविद्यालयीन विद्यार्थ्याची झालेली असते. तो विद्यार्थी काय करतो, परीक्षेला पंधरा दिवस झाल्यानंतर सरांचा दरवाजा ठोठावतो, महाविद्यालयामध्ये जातो. सर दरवाजा उघडतात, समोर बघतात तर एक विद्यार्थी त्या ठिकाणी आलेला आहे. सर म्हणतात, बोल बाळा काय झालं? सर मी तुमचा विद्यार्थी आहे आणि मी इतिहास हा विषय घेऊन या परीक्षा देणार आहे, त्यामुळं माझ्याकडे तर थोडे दिवस राहिलेले आहेत. तर शिक्षक म्हणतात काय करू? तो विद्यार्थी सरांना म्हणतो, सर I am P सांगा की. I am P माहित आहे ना, महत्वाचे प्रश्न, परीक्षेला येणारे महत्वाचे प्रश्न सांगाल का? सर म्हणतात, अरे बाळा जेमतेम तुला चार पाच महापुरुषांचा अभ्यास करायचा आहे, महापुरुषांचा अभ्यास कर, तू पास होऊन जाशील. ते पोरगं मान डोलावतं, निघून जातं. लक्षात घ्या, मागची दोन वर्ष तर कोरोनामध्ये निघ अशीच निघून गेलेली आहेत. पहिल्या वर्ष गेलं, दुसरं वर्ष गेलं, पोरांनी कोरोनामध्ये कसा अभ्यास केला हे तुम्हा आम्हाला सांगायची गरज नाही. बरोबर आहे बघा, सत्य बाहेर येतोय. मग ते पोरग दोन वर्ष झाल्यानंतर आता लेखी परीक्षा द्यायचे. पूर्वी मोबाईलवर दिलेल्या प्रश्नाची उत्तरं दिली, कोविडमध्ये पोरं पास झाली. आता विद्यार्थ्यांचा कस लागलेला आहे. गोष्ट काल्पनिक आहे बरं का, नाहीतर एखादा भांडायला यायचा मला परत. मग तो परीक्षेला पंधरा दिवस राहिलेला विद्यार्थी सरांकडे जातो, सरांना म्हणतो, सर महत्वाचे प्रश्न या ठिकाणी मला तुम्ही सांगा. सर म्हणतात, चार महापुरुषांचा तुला अभ्यास करायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या महापुरुषांचा तू अभ्यास कर, तू पास होऊन जाशील. पोरग मांडवला निघून जातं. पोरग डायरेक्ट जातं सिंहगड आपल्या नांदेड सिटीच्या गेटला आणि एबीसी जाणारी बस पकडतं. एबीसी माहिती आहे ना, आप्पा बळवंत चौक, पुस्तकाची दुकानं. आणि या सगळ्या महापुरुषांवरती पुस्तकं घेतं. आता तुम्हाला माहित आहे या महापुरुषांवरती किती लिखाण झालेलं आहे. ते पोरग पुस्तकांचा ढीगच्या ढीग लागतं, घरी येतं. पण अभ्यास करायची सवय मोडलेले विद्यार्थी, वाचनाची सवय मोडलेला तरुण वाचायला लागतो, पण पूर्णपणे वाचू शकत नाही. दोन चार दिवस निघून जातात. पुन्हा एकदा सरांचा दरवाजा तो विद्यार्थी ठोठावतो. दरवाजा ठोठावल्यानंतर समोर पुन्हा तोच विद्यार्थी दिसतो. समोर तोच विद्यार्थी बघितल्यानंतर सरांना वाटतं आता हा विद्यार्थी काहीतरी मला प्रश्न विचारेल, अभ्यास करून आला असेल. सर म्हणतात, बोल बाळा तुला काय अडचण आहे का? ते सरांना तो विद्यार्थी म्हणतो, सर या महापुरुषांनी फार मोठं काम केलेलं आहे, यांच्यावर भरपूर लिखाण इतिहासामध्ये झालेलं आहे. जसं आपल्या देवासरांनी पुस्तक लिहिली, एक भाकर तीन चुली, किती मोठं पुस्तक आहे.
चांगलं पुस्तक आहे. अशा त्या महापुरुषांवरती लिहिलेले किती महान पुस्तकं असतील. पुस्तकं घेऊन तो पोरगं वाचत नाही. शेवटी ते पोरगं म्हणतं, सर एक काम करतो, दोन छत्रपती आहेत, दोन छत्रपतीपैकी एका छत्रपतीला ऑप्शनला टाकतो आणि दोन समाज सुधारक आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यांच्यापैकी कुणाला तर ऑप्शनला टाकतो. सर म्हणतात, अरे बाबा असं करू नको, या चारही महापुरुषांनी केलेलं कार्य सारखं आहे आणि या चारही महापुरुषांवरती परीक्षेला येणारे प्रश्न समान दर्जाचे आहेत, त्यामुळे तू कुणाला ऑप्शनला टाकायचा विचार करू नको. पोरगं म्हणतं बरं ठीक आहे. पुन्हा एकदा पोरगं मान डोलावतं, निघून जातं. परीक्षेला एक दिवस राहिलेला मित्रांनो, पोरगं काय अभ्यास करत नाही आणि शेवटी ते पोरग परीक्षेला एक दिवस राहिला असताना पुन्हा एकदा तो दरवाजा ठोठावतं. सर दरवाजा उघडतात, समोर तेच पोरग बघायला मिळतं. पुन्हा एकदा तेच पोरग समोर दिसल्यानंतर आता सरांना राग येतो. बघा आता शिक्षक जे असतील, जावळे मॅडमांना माहित आहे, एकच प्रश्न जर चार वेळा विद्यार्थ्यांनी विचारला तर एक दोनदा ठीक आहे ना. पुन्हा तेच पोरग दिसल्यानंतर आता सरांची तळपायाच्या आग मस्तकाला गेलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ते सर पुन्हा विचारतात, बोल बा तू अभ्यास करून आला असेल, तुला काय अडचण आहे का काय? पण त्या बाबतीत ही तेव्हाही ते पोरग काय म्हणतं मित्रांनो, सर मी लय अभ्यास करण्याचा प्रयत्न केला, माझी परिस्थिती घरची हालाकीची आहे, <coughs> मी काम करत होतो, माझ्याच्यानं काय अभ्यास झाला नाही. सर मग एक काम करा, मला आता उद्या पेपर पास झाला म्हणजे बी ए होणार आहे, बी ए पास, माझं काय तर कल्याण होईल. सर एक काम करा की. सर म्हणतात बोल बा काय करू? उद्या येणारे प्रश्न सांगा की. आता नाही का सरने त्याला उलटा करून मारला असता सांगा. पण सर <coughs> सरांना भयंकर राग येतो मित्रांनो. शेवटी सर आतमध्ये जातात आणि कपाट उघडतात. लक्षात घ्या, कपाट उघडतात सर आणि उद्या येणारा पेपर पोराच्या तोंडावरती मारतात. आता उद्या येणारा पेपर आज मिळाला, मजा आहे ना, प्रश्न आधीच सगळे समजले, हसा लागली बघा पोरं. लक्षात घ्या, त्या पोराला पेपर मिळाला, ते पोरग निघून गेलं, ते पोरग पास झालं नापास झालं हा प्रश्न वेगळा आहे. ही गोष्ट ही विद्यार्थ्यांसाठी होती. इथून पुढचा कालखंड, इथून पुढची गोष्ट ही पाठीमागे बसलेल्या पालकांसाठी आहे, श्रोत्यांसाठी आहे. मला हे सांगायचंय, ज्या महापुरुषांनी त्यांचं उभं आयुष्य या महाराष्ट्राच्या, या भारताच्या जडणघडणीसाठी व्यतीत केलं, त्या महापुरुषांचा अभ्यास करीत असताना आपण त्या महापुरुषांना जर आपण ऑप्शनला टाकायचा विचार करीत असेल, लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना अवघं पन्नास वर्षाचं आयुष्य लाभलं. पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यातला एक एक दिवस, दिवसातला एक एक तास, तासातला एक एक मिनिट, मिनिटातला एक एक सेकंद या स्वराज्यासाठी खर्ची पाडला. या महापुरुषांचा अभ्यास करीत असताना आपण या महापुरुषांना जर ऑप्शनला टाकायचा विचार करीत असेल, एक साधा विचार तुम्हाला मला सांगायचा आहे, या महापुरुषांनी अख्खा महाराष्ट्रच ऑप्शनला टाकला असता.
तर मी प्राध्यापक विक्रम सिंह मगर नांदेड सिटीमध्ये आज तुमच्या समोर शिवविचार सांगायला उभा राहिलो नसतो. म्हणून या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचं आयुष्य, या भारताच्या जडणघडणीमध्ये आयुष्य वेचणाऱ्या सर्व महापुरुषांना मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो आणि आजच्या समोर आज विषय मांडतोय. मी प्राध्यापक विक्रम सिंह मगर आपल्या समोर विषय मांडतोय, ढाल तलवारी व्यतिरिक्त शिवाजी महाराज. ढाल आणि तलवारीच्या पलीकडचे शिवाजी महाराज. आम्हाला इतिहास फक्त माहित आहे, अफजल खानाचं बोट ते अफजल खानाचं पोट ते शाहिस्ते खानाचं बोट, हाच इतिहास आम्हाला माहित आहे. पण छत्रपती शिवरायांचे समतावादी, मानवतावादी शेतीविषयक धोरण आपल्याला आज खऱ्या अर्थानं समजली पाहिजेत.